जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये तरकारीला चांगला बाजारभाव मिळतोय. मग यामध्ये फ्लावर, कोबी, दोडका, तोंडली, गवार, आघुरी वांबी वांगी, हिरवी मिरची, ढोबळी मिरची, त्याचबरोबर शेवगा, वाटाणा या सगळ्यांना बाजारभाव चांगला मिळतोय. कांद्याला मात्र दहा ते बारा बा रुपये बाजारभाव मिळतोय. या ठिकाणी कलिंगडसुद्धा विक्रीला येत आहेत, कच्ची कैरी विक्रीला येते, गाजर विक्रीला येते. ह्या सगळ्यांना सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पाहूया काय मिळाला बाजारभाव. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. मिरची, मसूर, गवार, दुधी भोपळा.
चला दोनशे एक्कावन्न एक जे मार्का टाकरे. दोनशे एकावन्न, दोनशे साठ, पासष्ट, ऐंशी, नव्वद, तीनशे एक, अकरा, बारा, पंधरा, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, चारशे, चारशे, चारशे एक, चारशे एक, अकरा, चारशे बारा, चारशे पंधरा, चारशे वीस, पंचवीस, चारशे तीस, चारशे चाळीस, चारशे चाळीस धर, चारशे चाळीस. चला एकशे एकावन्न, बावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी, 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 नव्वद, दोनशे, दोनशे एक, अकरा, दोनशे अकरा, बारा, पंधरा, दोनशे एकावन्न, बावन्न, पंचावन्न, तीनशे, तीनशे एक, अकरा, बारा, पंधरा, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास. हे एक मनीष शेवळे कर रे. चला दोन वाले भेंड्या. पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एक, अकरा, एकशे एकावन्न, बावन्न, बावन्न, पंचावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये करे दोन्ही पण. नाही, हे दोन्ही करे देतो तुम्हाला. शंभर, तीनशे, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न दे वाटप.
हो गवारीवाले पाणी कायला मारलं? काळी पडेल. एकशे एकावन्न बावन्न बावन्न पंचावन्न पंचावन्न साठ दोनशे दोनशे एक अकरा दोनशे अकरा बारा पंधरा वीस तीस तीस चाळीस तीनशे तीनशे एक अकरा तीनशे अकरा बारा तीनशे बारा पंधरा तीनशे वीस तीनशे एकवीस बावीस तीनशे पंचवीस पंचवीस तीस चाळीस तीनशे चाळीस तीनशे चाळीस तीनशे चाळीस तीनशे चाळीस तीनशे चाळीस. एकशे एकावन्न एकावन्न दोनशे दोनशे एक अकरा दोनशे अकरा दोनशे अकरा दोनशे अकरा दोनशे पंधरा दोनशे वीस दोनशे एकवीस दोनशे एकवीस पंचवीस दोनशे तीस दोनशे तीस.
पी एल आलं पी एल. दोन डबल के तुम्ही चेक करा. डबल के आहे तुम्ही चेक करा.
चला दोनशे दोनशे तीनशे चारशे चारशे रुपये जे मार्का. दोनशे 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 एकावन्न बावन्न तीनशे तीनशे एक अकरा तीनशे एकावन्न ते चारशे चारशे रुपये चारशे रुपये चारशे रुपये. शंभर एक अकरा एकशे एकावन्न बावन्न बावन्न पंचावन्न साठ साठ पासष्ट सत्तर ऐंशी नव्वद दोनशे दोनशे एक अकरा दोनशे अकरा एकावन्न दोनशे बावन्न पंचावन्न दोनशे सत्तर दोनशे सत्तर दोनशे एकाहत्तर दोनशे बहात्तर दोनशे पंच्याहत्तर दोनशे ऐंशी दोनशे नव्वद दोनशे एक्क्याण्णव. पुरे पुरे पुरे. दहा रुपये वीस रुपये वीस रुपये वीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये विकास करे. शंभर. एक अकरा एकावन्न एकावन्न बावन्न पंचावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे दोनशे एक अकरा दोनशे बारा एकावन्न दोनशे बावन्न पंचावन्न तीनशे एक अकरा तीनशे एकावन्न तीनशे बावन्न तीनशे पंचावन्न तीनशे साठ पासष्ट सत्तर ऐंशी तीनशे ऐंशी तीनशे एक्क्याऐंशी तीनशे पंच्याऐंशी तीनशे नव्वद तीनशे नव्वद तीनशे नव्वद तीनशे नव्वद पी एल. दोनशे तीनशे चारशे चारशे पन्नास चारशे पन्नास चारशे पन्नास चारशे साठ चारशे पासष्ट चारशे सत्तर चारशे ऐंशी चारशे ऐंशी चारशे ऐंशी दोनशे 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 एकावन्न बावन्न पंचावन्न साठ दोनशे साठ पासष्ट पासष्ट सत्तर दोनशे सत्तर दोनशे सत्तर दोनशे सत्तर.
चला एक बदला साठ रुपये बांड, साठ रुपये एस मार्का दोन्ही पण.
एक दे ना मला.
नाही बदला हॉटेलला गेली ते, इथे हॉटेलला दिले दोन्ही पण.
एक दे ना मला.
चला बोला, चला भेंडी बोला, भेंडी आहे किती आहे?
हॉटेलला खायला जावा.
दोन दिले याच्यातले ना.
चार राहिले.
चला चार राहिले, चार.
शंभर.
चला शंभर, दीडशे, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे अकरा, दोनशे एक्कावन्न, दोनशे बावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये. ही बाजार होणार ही तीनशे रुपये मांडले, तीनशे रुपये. चांगले भेंडे काल तीनशे मांडल्या. आणि एक हे बी आहे,
एक झाली की मामा एक मला
एक झालेली का? वाटप देऊन टाक, वाटप देऊन टाक.
मामा एक केली का?
चला कैरी बोला, कैरी आहे, कैरी बोला, कैरी आहे. खोबरा आहे, खोबरा, खोबरा. चला एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये चालले, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये. हा तुमचा वार का इकडे एकाहत्तर चालू आहे, एकशे एकाहत्तर, एकशे एकाहत्तर द्यायचे, एकशे एकाहत्तर रुपये म्हण रे मामाला का.
हो माल आहे.
चला एक वाले साठ रुपये, साठ रुपये यस मार्का. चला चार वाला भेंडी, चार वाला भेंडीवाल्यांना थोडं लक्ष द्यायला सांगा.
शेट आहे का? शेट
करून दे, करून द्यायचं.
शेट
चला बोला, चार वाला आहे, चार वाला भेंडी आहे, चार वाला, चार वाला भेंडी, चार वाला भेंडी.
गेली ती तीनशे रुपयानी. उभं राहू द्या.
ही बदला वेगळी वाटते मधली,
ही बातला दुसरा शेतकरी, हा दुसरा शेतकरी.
हा मधलं वेगळं वाटतं, हे वेगळं वाटत, हे कळी वाटत ते आणि हे मधलं वेगळं वाटत.
दोन वाले चिट्टी कुठे हारून? दोन वाले चिट्टी कुठे?
फरक आहे, फरक आहे, बाजूला काढ रे, फरक आहे बाजूला, याच्यामुळे त्यांचं नको नुकसान व्हायला.
वड त्याला सर,
हे एक वाला वेगळं करा आणि हे तीन वाला करा.
बादला चिट्टी वड बाय.
मग ती बदला दिसत ते काय बदल्यावर जाईल ना चांगलं तर बाजार बसून आपल्याला
हे त्यातलं आहे का?
याच्यातलं काढून टाक. चला तीन वाला वाला, तीन वाला शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे, दोनशे, दोनशे अकरा, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न रुपये मात्र, दोनशे एक्कावन्न रुपये.
एक्कावन्न. बीडी कर मामा, बीडी कर. गेल्या
नंतर सांगण्याला द्यायचं नाही, गेले.
बीडी.
चला तीस रुपये, चाळीस, पन्नास, साठ रुपये म्हणजे साठ रुपये, साठ रुपये एस मार्गा.
हा झाली. आपल्या करा जोडी तो आपल्या करा ना. दोनशे अकरा एक्कावन्न
चला हे तीनशे रुपये, तीनशे, तीनशे अकरा, तीनशे एकवीस, तीनशे एक्कावन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर, ऐंशी, चांगली आहे, चारशे, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे.
साठ सत्तर. आतून पडे बाकरा मंडे उठवला आपला.
चांगली गवार, कलर आहे गवारीला, गवारीला कलर आहे. चला कारली वाला, कारले, कारले दोन वाले, दोन वाले,
अरे महबूब का चिट्टी है, महबूब भेंडी का चिट्टी एकच आहे का?
दोन्ही एकच
दोन्ही एकच आहे.
एकच आहे, दोन वाला, दोन वाला, दोन वाला. शंभर, चला ए, शंभर रुपये मांडले. ए, एक बारीक संदीप कर, एक कर, एक मार्का. तीनशे एकवीस.
हो मला एक मामा, मला एक सोम चिट्टी देती.
तीनशे एकवीस ना? हा तीनशे एकवीस मांडले, तीनशे एकवीस.
मला एक ना.
किती आहेत? हा ते बी एक आहे ना.
चार आहे, दोन संदीप, एक केबी.
तीनच आहेत.
चार आहे रे.
शिव कर एक शिव.
एक संदीप कर, एक मला कर, एक केबीला कर. संदीप नको करू नाही.
चौघाला चार करावं. चला चला, चौघाला चार घे. चला चला, ज्वेलरी वाला ज्वेलरी.
एकशे एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, तीनशे आले रे.
एकशे एकावन्न रे, दोनशे एकावन्न रुपये, दोनशे पंचावन्न, साठ रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे तीनशे रुपये, तीनशे ओरिजिनल ज्वेलरी आहे.
ओरिजिनल जोला तीनशे अकरा, एकवीस,
तीनशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न, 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 तीनशे एक्कावन्न, तीनशे बावन्न, तीनशे बावन्न, चांगली रे.
एक्कावन्न.
तीनशे बावन्न, नवीन आहे, नवीन आहे.
नवीन नवीन
तीनशे साठ रुपये. अशी व्हायला पाहिजे, अशी व्हायला पाहिजे. दर व्हायलाच पाहिजे, नाही होणार. चारशे रुपये मांडरी, चारशे रुपये, चारशे, चारशे.
काय झाली?
चांगली ज्वेलरी आहे.
कोण कोण आहे?
हा एक केबी कर, एक शितोळे, एक संदीप, एक साहेबांना कर, एक साहेबांना कर.
एकशे तोळे करा.
आणि राहिलेले एक एच डी एस. कारली गेली, कारली गेली, साडेतीनशे रुपये भाव. चला अद्रक बोला, अद्रक, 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 अद्रक. हो पियल अद्रक दीडशे रुपये ओनली, दीडशे, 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 एकशे पन्नास रुपये फक्त. चला कोणाला पाहिजे का एकशे पन्नास रुपये अद्रक? अद्रक एकशे पन्नास रुपये, पंधरा रुपये किलो. नाही ना, पियल नाही, ते पिशवी आली. चला या इकडे पुढे.
आपलं फ्लावर घ्या.
चला कलिंगड, कलिंगड, कलिंगड.
नका टाकू.
हा मग त्याला काय, सुभाष कलिंगड. चला कलिंगड लाले, लाल जरत लाले. ए मोमियन. चला तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये.
थोडा खाऊन बघू पहिले.
खाऊन नाही बघायचं पहिलं.
थोडा आहे का मग घेऊ आपण. मग मुंगी आहे माझ्याकडे.
साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये. कोणाला पाहिजे की ऐंशी, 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 ऐंशी. चला या एक जरा कोबीकडे, चला कोबीकडे. मामू चाकू, ए चाकू ना तिकडून घ्यायचं पहिलं आपल्याला, तिकडून पहिलं ते आले. नाही ना, फ्लावर नंतर, फ्लावर नंतर. चला कोबी भारी आहे. चला रे कोबी लाई सुपर आहे, सुपर आहे, सुपर, सुपर आहे. सुभाष कोबी चालली बरं का. या दहा राहिल्या असेल, दहा किती गेल्या? सोळा राहिल्या. चला सोळा राहिल्या, बाजार बोलो.
सत्तर रुपये.
चला सत्तर रुपये, सत्तर, सत्तर रुपये, सत्तर. ए संदीप कोबी चालली आहे सत्तर रुपये मात्र, सत्तर रुपये. दहा गेला कर, दोन केबी कर, चार संदीप कर.
कमी नको करू त्याला.
चला तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास रुपये, दोन केबी बाकी संदीप.
कायला ठीक
चला या इकडं पलीकडले वक्कल. फ्लावर नाही लगेच, फ्लावर नंतर, फ्लावर नंतर, फ्लावर नंतर. एकोणसाठ वाले, एकोणसाठ वाले. चला पंचवीस रुपये वाराला शेटचा, सातशे छप्पन वाल्याचा पंचवीस रुपये, पंचवीस. चांगल्या मोठ्या साईज आम्ही चाळीस, पंचवीस रुपये. चला तीस रुपये, एकवीस रुपये, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस रुपये, चाळीस. तुला किती करायचं त्याच्यातल्या? त्याच्यातल्या चला पाच सुभाष.
पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये एस आर मार्का. चला दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे रुपये, साडेचारशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये म्हणजे गाडेकर मार्का.
जरा
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये मांडरे ओके मार्का. हा ओके. चला दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे रुपये एक मार्क करा.
चला पुढे चला.
पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे पाच रुपये, पाचशे अकरा रुपये, एक्कावन्न रुपये, पाचशे बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पाचशे एकसष्ट रुपये एल के मार्का.
अकरा, एकावन्न, पंचावन्न, साठ, एल के
बोला ठीक आहे. बोला दोनशे रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये. कोण आहे तुझी वालं? दोनशे वीस, तीस, चाळीस, पन्नास, एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये दुधी, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये तीन वार द्या.
दे एक एक द्या.
चला शंभर, सव्वा दीडशे, दोनशे, अडीचशे, एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये. पिके मार्का मान. ये ये चला तीस, चाळीस, पन्नास, साठ रुपये, साठ रुपये, रुपये, रुपये तीन वार, दहा, पंधरा, वीस रुपये, वीस रुपये बदला, वीस रुपये, वीस
मानव मानव
साठ रुपये कोणला ते?
वीस रुपये, वीस रुपये बदला, वीस रुपये, वीस रुपये ओके मार्का.
साठ रुपये मला.
चला शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, एकशे अकरा रुपये. बोलतो कोणला कांदे? एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये. चला एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये. बोलतो कोणला? एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये तीन वार. हे दहा अकरा माड्या. कोण शेतकरी?
धर गणेश.
शंभर रुपये, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये मांडरे ओके मार्का. इतक्या झाडे मिरच्या. चला ह्या दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ रुपये, साठ रुपये, सत्तर मांडरे ओके मार्का. हे अवधूत.